गणपदा, मुलगी आम्हाला पसंत आहे.
हे बघा पाहुणं, आमची काय हुंडा द्यायची ऐपत नाही.
मुलाला कपडे, अंगठी आणि लगीन तर लावून द्याचालच की.
अवघड दिसायलंय. बरं जाऊ द्या, ठीक आहे, जाऊ द्या, ठीक आहे.
आणा सुपारी लगेच मग.
सुमन यंदा दहावीची परीक्षा पास झालेली आहे, परंतु तिचे आईवडील तिला पुढे शिकवत नाहीत. यंदा तिच्यासाठी ते स्थळ बघण्याची घाई करत आहेत. लवकरात लवकर तिचं लग्न उरकून यावर्षी गणपत आणि सुगंधाला ऊस तोडणीसाठी कारखान्याला जायचं आहे, म्हणून ते तिच्यासाठी स्थळ शोधत आहेत.
अगं ऐकलीस का?
काय वा?
ते मी गुरुवारी चाडगावला गेलो नव्हतो का, ते पाहुणे येणार आहेत तर उद्या आपल्या सुमडीला बघायला.
अव पर सुमडी तयार होईल का?
तिला ऐकावंच लागल, पोरीचा बाप आहे मी.
ती पोरगी माझं तर काहीच ऐकत नाही बघा.
सुमडे इकडे ये.
काय हो दादा?
हे बघ सुमडे, उद्या तुला बघायला पाहुणे येणार आहेत, तेव्हा नाही म्हणायचं नाही. पोरग लई चांगलं आहे, पानपुड्या काही खात नाही, असं स्थळ कुणालाच भेटत नाही.
दादा, मला तर पुढे शिकायचंय की.
अगं सुमे, आपल्या पोरीला जास्त शिकवत नाहीत, लवकरच लगीन करून देतेत.
ते मला काही सांगायचं नाही, उद्या पाहुणे येणार आहे तेव्हा तयारी करून घ्या.
अहो पण राजूला तर फोन करून सांगा की.
ठीक आहे, आताच लावतो, दे की फोन. हॅलो हॅलो, आवाज आहे नाही. हा कोण, राजू बोलायलंय का? हा अरे मी तुझा दाजी बोलायलोय, कुठं आहेस? उद्या तुझ्या भाचीला बघायला पाहुणे येणार आहेत. काय म्हणलास? कोणचं गाव? हा अरे ते तुझ्या मामीचं गाव नाही का, त्याच्या शेजारचंच गाव आहे चाडगाव म्हणून, तिथलचंच पोरग आहे बघ, लई चांगलं पोरग आहे, पानपुड्या काही खात नाही बघ. हा ट्रॅक्टर आहे, मुकादमी पण बघतय. हा ये मग लवकर, सकाळीच लवकरच ये. हा हो.
आणि अशा पद्धतीनं दुसऱ्या दिवशी सर्व तयारी झालेली आहे. राजाभाऊ सकाळी लवकरच आपल्या बहिणीच्या गावाला आलेला आहे आणि आता पाहुणे येण्याची सगळ्यांना प्रतीक्षा आहे आणि पाहुणे आलेले आहेत.
राम राम पाहुणा.
राम राम.
राम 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 राम.
पहाटेपासून गावाचा रस्ता जरा जास्तच खराब आहे.
आमचं गाव जरा आडवणार असल्यामुळे इकडे कोणी लक्ष देत नाही हो.
वाटत रास्ता रोको असते ना, जरा जास्तीच उशीर झाला.
मग मुलगा काय करतो म्हटलं?
दहावी शिकलेला हाय, ट्रॅक्टर हाय आणि ऊसतोडीला ट्रॅक्टर चालतं की, आणि शेतीची बी कामं बघतोच की.
बरं बरं, चांगलं आहे. आमच्या पोरीची यंदा दहावी झाली.
घेऊन ये की मग मुलीला.
हो हो, आधी पाहू तरी या.
हे घ्या पाहुणं पोहे घ्या.
वा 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 वा, लय छान झाले पोहे बघा.
आमच्या तोडणीची टोळी यंदा कर्नाटकात जाणार आहे, म्हणूनच जरा लवकर शिल्प्याचं उरकून टाकायचं ठरवलंय.
आम्ही बी यंदा कोल्हापुरात जाणार आहेत. कालच मुकदम आलता. त्या
जमतंय की मग, आता आणा की पुरीला समोर.
सुगंधा घेऊन ये पुरीला.
सांग मुली, तुझं नाव काय?
सुमन.
शिक्षण?
दहावी.
भाऊ किती?
1.
बहिणी किती?
2.
ठीक आहे, जा आता.
मंडळी आपापसामध्ये कुजबूज करायला लागतात.
मुलीला नाही.
इकडे इकडे राजाभाऊ आणि गणपत या दोघांना काळजी लागलेली आहे. जर मुलीला पाहुण्यांनी पास केलं तर लगेचच सुपारी फोडायचा कार्यक्रम उरकून टाकायचा आहे. आता प्रतीक्षा आहे ती पाहुण्यांनी लगेचच निरोप देण्याची. मंडळींची कुजबूज चालू आहे.
नाही की.
कसं आहे रे शिल्प्या, आवडली का मुलगी?
हो, पसंत आहे मला.
सांगा तुम्ही आता पसंत आहे म्हणून आता. गणपदा, मुलगी आम्हाला पसंत आहे.
हे बघा पाहुणं, आमची काय हुंडा द्यायची आहे पत नाही.
मुलाला कपडे, अंगठी आणि लगीन तर लावून द्यायचालच की.
अवघड दिसायलंय. बरं जाऊ द्या, ठीक आहे, जाऊ द्या, ठीक आहे.
आणा सुपारी लगेच मग.
हे काय आणतो.
आणि सुपारी फोडायची तयारी चालू असतानाच सुपारी आणलेली आहे. इतक्यात सुमनच्या शाळेतील शिक्षिका या त्या ठिकाणी येतात.
थांबा, हे लग्न तुम्ही जमवू शकत नाहीत.
आता ही बया कोण आली?
पोरीच्या शाळेतली मॅडम आहे वाटतं.
हे लग्न तुम्ही जमवू शकत नाहीत. मुलगी फक्त 16 वर्षाचीच आहे आणि तिची आताच 10वी झाली.
अहो मॅडम, आमच्या मुलीचं लगीन आम्ही का बी करू, तुम्हाला काय करायचंय?
मी तिची शिक्षिका आहे आणि मला माहिती झाल्यानंतर मी हा बालविवाह होऊ देणार नाही.
मॅडम, आता आम्ही फक्त तिचं जमून ठेवणार नाहीत.
ते मला माहिती नाही. सरकारनं बालविवाह कायदा कडक केला आहे. तुम्हा सर्वांना जेलची हवा खावी लागेल.
ओ मॅडम, आम्ही फक्त मुलगी बघायला आलो, आम्हाला याच्यातलं काही माहित नाही.
आता माहित करून घ्या.
मॅडम, मला बी आताच लगीन करायचं नाही.
बघितलं, सुमनची सुद्धा तयारी नाही. आम्ही दररोज शाळेत बालविवाह प्रतिबंध प्रतिज्ञा घेतो, त्यामुळे इथून पुढे कुठे बालविवाह होऊ द्यायचा नाही, ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
मॅडम, चुकलं आमचं. पाहुण्या हो, माफ करा मला.
बरं झालं, वेळेत संकट टळलं. आमच्या बी याच्यात काही रोष नाही. आम्ही निघतो. राम राम.
आई, बाबा, मॅडम, आता मी शिकणार आणि मोठी व्यक्ती होणार.
आपण इतके ध्यानी धरू बालविवाह रद्द करू. आपण इतके ध्यानी धरू बालविवाह रद्द करू. योग्य वयात मुला मुलीचे लग्न लावा व सशक्त पिढी बनवा.
आपण आपल्या बीड जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी दीपाताई मुधोळ यांनी राबवलेल्या बालविवाह प्रतिबंधक चळवळी गतिमान करू व बीड जिल्हा बालविवाह मुक्त करू.
सर्वांचा एकच नारा, बालविवाह मुक्त करू बीड जिल्हा सारा.
सर्वांचा एकच नारा, बालविवाह मुक्त करू बीड जिल्हा सारा. सर्वांचा एकच नारा, बालविवाह मुक्त करू बीड जिल्हा सारा. बालविवाह मुक्त करू बीड जिल्हा सारा.
धन्यवाद. माझे नाव अनुराधा कांबळे.
माझे नाव साक्षी कांबळे.
माझे नाव वैष्णवी मस्के.
माझे नाव अजिंक्य कांबळे.
माझे नाव सचिन संजीवन पाताले.
माझे नाव रोहित इंगळे.
माझे नाव प्रवीण कांबळे.
माझे नाव सुरत मस्के.